या विधानसभा निवडणुकीमध्ये शिंदे गटाचा सर्वाधिक जास्त काटा जर कोण काढणार असेल तर त्या पक्षाचं नाव आहे भारतीय जनता पक्ष. कारण भाजप हा एक असा पक्ष आहे की जो आपल्या मित्राच्या गळ्यामध्ये हात तर घालतो, मात्र त्याच हाताने मित्राच्या गळ्याला कधी फास लावेल याचा काही अंदाज येत नाही. असाच प्रकार या विधानसभा निवडणुकीमध्ये होणार आहे आणि त्यामुळं एक 4 असे विधानसभा मतदारसंघ आहेत की ज्या ठिकाणी 100 नव्हे 101% भारतीय जनता पक्ष शिंदे गटांच्या आमदारांना पाडणार आहे. असे हे 4 आमदार कोण आहेत बघा. त्यातील पहिल्या आमदाराचं नाव आहे दीपक केसरकर. गोडबोले म्हणून दीपक केसरकर हे सध्या बरेच प्रसिद्धीमध्ये असून त्यांनी उद्धव ठाकरे यांना शिवसेना कशी, बाळासाहेब कसे वगैरे हे शिकवण्याचा झपाटा सुरू केला. याच दीपक केसरकर यांचा या विधानसभा निवडणुकीमध्ये गेम हा दुसरा तिसरा कोणीही करणार नाही तर भारतीय जनता पक्षच त्यांचा गेम करणार आहे. कारण भाजपची ती जुनी सवय, अगदी ठाकरे त्यांच्यासोबत होते त्यावेळेस सुद्धा भाजप बंडखोरांना पडद्याआडून मोठ्या प्रमाणामध्ये रसद पुरवत असतं. आणि यावेळेस सुद्धा आता एकतर लोकसभा निवडणुकीमध्ये शिंदे गटानं जास्तीच्या जागा जिंकल्या, त्यामुळं भाजपच्या मनामध्ये एक सल आहे की शिंदे हे आपल्या पुढं जात आहेत आणि त्यामुळं पडद्याआडून शिंदे गटांचे जे आमदार आहेत त्यांच्या विरोधामध्ये आपले बंडखोर उभे करून त्यांना ते रसद पुरवणार आहेत. कारण मागच्या वेळेस सुद्धा दीपक केसरकर यांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पक्षाचेच बंडखोर राजन तेली हे उभे होते आणि केसरकर यांचा अगदी एक निसटता एक 8-10 हजारच्या फरकाने विजय झाला होता. आज सुद्धा तेच बंडखोर राजन तेली हे दररोज पत्रकार परिषद घेऊन दीपक केसरकर यांना पराभव तर सोडा, त्यांचं डिपॉझिट घालवण्याची भाषा ते करतायत. त्यामुळे ते बंडखोरी करणार आणि दीपक केसरकर यांना पहिल्यांदा राजन तेली यांचा सामना करावा लागणार हे जवळपास स्पष्ट आहे. आणि विशेष म्हणजे राजन तेली यांच्या पाठीमागं नारायण राणे यांचा सपोर्ट आहे. दुसरे जे आमदार आहेत की ज्यांना हा भारतीय जनता पक्षाचा धोका आहे ते आमदार म्हणजे योगेश कदम. योगेश कदम अर्थातच रामदासभाई कदम यांचे चिरंजीव. रामदास कदम यांचे वैशिष्ट्य म्हणजे ते ज्यांच्यासोबत असतात त्यांच्यावर टीका करत असताना ते फार भीडभाड काही ठेवत नाहीत. उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करत असतानाच त्यांनी गेल्या काही दिवसापासून रत्नागिरीचे जे पालकमंत्री आहेत, रत्नागिरी सिंधुदुर्गचे सुद्धा रवींद्र चव्हाण यांच्यावर सडकून टीका केली होती. रवींद्र चव्हाण हे त्या ठिकाणी डोंबिवलीचे आमदार आहेत, मात्र पालकत्व त्यांना तिकडच्या जिल्ह्याचं दिलेलं आहे. त्यांच्यावर सडकून टीका करत असताना हे सार्वजनिक बांधकाम मंत्री अतिशय कुचकामी असल्याचा सडकून टीका रामदास कदम यांनी केला होता. त्यावेळेस अशी भाषा वापरू नको नाहीतर तोंड फोडेन अशा प्रकारची टीका ही रवींद्र चव्हाण यांनी रामदास कदम यांच्यावर केली होती. आणि अर्थातच हा वाद इतका आता टोकाला गेला की योगेश कदम जे आहेत ते दापोली या विधानसभेतून ज्यावेळेस ते विधानसभेला उभं राहतील, म्हणजे ते विद्यमान आमदारच आहेत, त्यांचं आपण कुठलंही काम करणार नाही असा भारतीय जनता पक्षाचे नेते पदाधिकारी जे खेड दापोली मंडणगड विधानसभेचे आहेत त्यांनी ठरवून टाकलं. त्यामुळे आधीच दापोली विधानसभा मतदारसंघामधून लोकसभेला ते मायनसमध्ये गेलेले आहेत योगेश कदम 12-13 हजारांना. त्यात आता भाजपची भर पडणार आहे, कारण लोकसभेला भाजपला गरज होती म्हणून भाजपनं सपोर्ट केला होता. मात्र आता विधानसभेला मात्र योगेश कदम यांना डेंजर झोनमध्ये ते आल्याचं आता स्पष्ट आहे. तिसरा आमदार आहेत ते जळगावमधील पाचोरा भडगाव विधानसभेचे आमदार किशोरप्पा पाटील. किशोरप्पा पाटील हे मागच्या 2019 भाजप सेना युती होती त्यावेळेस जेमतेम 3-3.5 हजार मतांना ते जिंकून आले होते. मात्र गमतीचा भाग असा आहे की त्यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादीचा जरी उमेदवार असला तरी राष्ट्रवादीचा उमेदवार हा 2019ला तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेला होता आणि किशोरप्पा पाटील यांना जे नाकी नऊ आणलं होतं ते अमोल शिंदे, भारतीय जनता पक्ष. आणि लोकसभा निवडणुकीमध्ये वैशिष्ट्य असं की जळगावमध्ये यावेळेस ठाकरेंचा उमेदवार होता आणि समोर भाजपचा. भाजपचा उमेदवार जरी जिंकला असला तरी जळगावमध्ये सर्वात कमी लीड ज्या विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवाराला भेटली त्या विधानसभा मतदारसंघाचं नाव सुद्धा भडगाव पाचोराच आहे. अगदी एक 10-12 हजाराची लीड भाजपच्या उमेदवाराला भेटली. बाकीच्या आसपासचे विधानसभेचे मतदारसंघ आहे तिथून 50,000, 30,000, 60,000पर्यंत लीड भेटली. मात्र ठाकरेंचे त्या संभाव्य उमेदवार जे आहेत वैशालीताई सूर्यवंशी यांनी पूर्ण फिल्डिंग लावली होती आणि भाजपची लीड ही 12,000पर्यंत खाली आणली. आता गंमत म्हणजे भाजपचा उमेदवार असताना, भाजपची सगळी यंत्रणा असताना जेमतेम 12,000ची लीड भेटली. आता भाजपचे जे बंडखोर आहेत मागच्या वेळेसचे अमोल शिंदे यांनी डिक्लेअर करून टाकलंय की ते निवडणुकीला उभे राहणार. मागच्या वेळेसच किशोरप्पा कसेबसे निवडून आले होते. आता परत हे जर उभे राहिले तर इकडं त्यांची बहीण असणारी वैशालीताई सूर्यवंशी यांनी आधीच मतदारसंघ पॅक करून टाकलाय. त्यात पुन्हा भाजपचा बंडखोर उभा जर राहिला तर ठाकरे गटाचा मात्र फुकटात फायदा या ठिकाणी होणार आणि वैशाली सूर्यवंशी या मोठ्या मताधिक्याने विजयी होण्याची दाट शक्यता आहे. आणि शेवटचा जो मतदारसंघ आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधला छत्रपती संभाजीनगर पश्चिम. संजय शिरसाट त्या ठिकाणी आमदार आहेत आणि त्या ठिकाणी मागच्या वेळेस त्यांना टफ फाईट देणारे अमोल शिंदे हे आता ठाकरे गटामध्ये गेलेले आहेत. आता ठाकरे गटाकडून अमोल शिंदे जरी उभे राहिले असले तरी अमोल शिंदे यांच्या पाठीमागं संपूर्ण भाजपची त्या विधानसभा मतदारसंघातले सगळे नगरसेवक, सगळी टीम त्यांच्यासोबत आहे. कारण त्या ठिकाणी भाजप अस्तित्वात नव्हता तर अमोल शिंदे यांच्या रूपाने गेले 30 वर्ष भाजप त्या ठिकाणी भरभक्कम झाला होता. त्यामुळे भाजपची सगळी यंत्रणा ही अमोल शिंदे यांच्या पाठीशी आणि त्यामुळं या आमदारांचा सुद्धा काटा भाजपच काढणार आहे. त्यामुळे एक 4 ते 5 ठिकाणी तरी स्पष्टपणे भाजपचेच बंडखोर हे शिंदेच्या आमदारांचा काटा काढणार आहेत आणि याचा सरळ फायदा हा ठाकरेंना होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.